बरं कोण वाटतंय, भाजप, काँग्रेस?
बरं, काँग्रेस मला बरं वाटतं.
काँग्रेस बरोबर. मोदी कसं वाटतंय?
मोदी लय वाईट.
का वाईट का मोदी?
मोदी वाईट का? मग गोरगरिबाला मग दोन हजारांनी देतोय, हे कबूल आहे. आणि आम्हाला नाचकं गहू आणून चालतो. हा,
रेशनला चांगला नाही काय गहू?
चांगला गहू ना. हा, एवढंच आहे बा. मोदीचं काय एवढा सरकार कुठला जरा चांगलाच म्हणायला आहे, वाईट कोणताच म्हणायला, पण खरा इंदिरा गांधीचं घर.
हम्म.
हा,
राहुल गांधी.
राहुल गांधी.
आता जी फोडाफोडीचं राजकारण चालू आहे, म्हणजे इकडचं पक्षातलं तिकडं जाते, तिकडचं इकडं, मतदानाला काय किंमत राहिली का?
हा,
काय वाटतं?
नाही नाही नाही, किंमत राहिली नाही. नाही,
आता शरद पवार आहेत, तुमच्या काळापासून तुम्ही बघताय त्यांचं काम.
ती आपली चांगला शेतकऱ्याचा एक
हा, कसं वाटतंय म्हणजे आता ह्या वयात अं, अजित पवार जे आहेत त्यांना ते म्हणतात की वय झाले त्यांचं, थांबायला पाहिजे शरद पवारांनी.
नाही.
तुम्हाला काय वाटतं?
हे थांबून शरद पवार.
हम्म.
हां, थांबून शेतकऱ्याचा तेवढाच मान दाखवून मा मानवाला आहे.
हम्म. हम्म. हम्म.